नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. एक्झिट पोल आता बाहेर आलेले आहेत, त्याबद्दल वेगळं मी बोलणारच आहे. एक्झिट पोल, एक्झॅक्ट पोल वगैरे बरंच काही आहे. 1 तारखेचा एक्झिट पोल आहे, 4 तारखेला एक्झॅक्ट पोल आहे. त्यामुळे तो सगळा निकाल काय असेल आपण सगळेच अंदाज बांधत आहोत. काय घडू शकतं, काय आहे, हे सगळं आपण बोलत आहोत आणि बोललं पाहिजे. पण या निवडणुकीचं काही गोष्टी किंवा काही वेगळेपण सांगणं मला फार आवश्यक वाटतं आणि ते फार महत्त्वाचं आहे. खरं म्हणजे रामचरित मानस जे आहे, तर त्या रामचरित मानसमध्ये एक अशी, त्याला चौपाई म्हणतात, तर ते अशी आहे, त्याचं पहिली लाईन अशी आहे, कोई नृप होई हमें क्या हानी, कोई नृप होई हमें क्या हानी, म्हणजे कुठलाही राजा झाला आम्हाला काय फरक पडतो. हे खरं म्हणजे आहे मंथरेच्या तोंडी. मंथरा कैकेयीला असं म्हणते की खरं म्हणजे अमुक राजा झाला पाहिजे आणि तमुक राजा नको, हे मला सांगण्याची आवश्यकता नाहीये. काही झालं तरी मला काय, मी आहे त्याच पदावर आहे, तुला फायदा होणार आहे, असं ते आहे. मी सांगतो यासाठी की कोणी राजा झाला तरी आम्हाला काय फरक पडतो, असा एक टोन लोकांचा पूर्वी होता. साधारणपणे आपण जर बघितलं तर 1999, 2004 आणि 2009 हा थोडासा टोन दिसला. त्यामुळे ठोसपणे लोकांनी एकाच बाजूने मतदान केलं असं काही जाणवलं नाही. किंबहुना अगदी बहुमत मिळालंच नाही आणि मग आघाड्या वगैरे सगळ्या झाल्या. पण त्यामध्ये साधारणपणे थोडी उदासीनता, थोडी अनास्था, यांना निवडून द्यायचंच आहे असं नव्हतं आणि यांना पराभूत करायचंच आहे असंही नव्हतं. असा एक साधारणपणे उदासीनतेचा एक सगळ्या त्या निवडणुका होत्या. 2014 मध्ये मात्र लोकांनी ठरवून की आम्हाला काँग्रेस सरकार नको, आम्हाला UPA सरकार नको आणि आम्हाला मोदी हवेत, आम्हाला भाजप सरकार हवं, अशा अगदी ठरवून एक प्रचंड मोठी लाट आली आणि त्या लाटेमध्ये काँग्रेस उद्ध्वस्त झाली. काँग्रेस उद्ध्वस्त झाली तरी सुद्धा अशी अनेक राज्य होती की जिथे भाजपला फार काही शिरकाव करता आला नाही, पण तरीही एकूण बघितलं देशभर तर लाट होती, हे मान्य केलं पाहिजे. आणि ती प्रामुख्याने काँग्रेस विरोधी लाट होती. त्याला अण्णा हजारेंचं आंदोलन होतं, अनेक गोष्टी होत्या, भ्रष्टाचार, अशा इतक्या सगळ्या गोष्टी होत्या, सब चोर है. त्यामुळे आता काही झालं तरी काँग्रेस सत्तेमध्ये नको, काँग्रेस ही सरंजामी आहे, घराणेशाही आहे, भ्रष्ट आहे, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी पुढे आल्या, लोकांना त्या खऱ्या वाटल्या. त्यामध्ये अण्णा हजारेंचं आंदोलन हा मुख्य पाया होता. त्या पायावर मग सगळे मोदींनी कळस गाठला आणि अर्थातच त्यांना बहुमत मिळालं, स्पष्ट बहुमत मिळालं, जे 1984ला शेवटचं मिळालं राजीव गांधींना, त्यानंतर कोणालाच मिळालेलं नव्हतं. 30 वर्षांमध्ये हा चमत्कार, हा इतिहास मोदींनी घडवला. 19ची पण निवडणूक झाली, त्यामध्ये पण साधारणपणे एक आपण असं म्हणूया एक लाट होती की मोदीच हवेत किंवा मोदींना पर्याय काय.
नाही मोदी तर मग पर्याय काय, अशी एक लाट होती. त्यामुळे ते जे आहे ते झालं. 2024 मध्ये काय निकाल लागेल मला माहिती नाही, काय आकडे असतील मला माहिती नाही, आपण अंदाज बांधतो आहोत. पण तरी सुद्धा एक मात्र आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे, 2014 आणि 2019च्या निवडणुका जर आपण बघितल्या तर एकूणच संसदीय लोकशाहीचं रूपांतर अध्यक्षीय लोकशाहीमध्ये करण्याचा प्रयत्न भाजपनं केला. किंवा लोकसभेची निवडणूक ही जणू काही अध्यक्षीय निवडणूक आहे, तुम्ही कुठलंही बटन दाबा जाईल मोदींनाच, अशा प्रकारे मोदी वर्सेस ऑल अशा या निवडणुका होत्या. 2014 आणि 19 अध्यक्षीय पद्धतीची निवडणूक होती. ज्याप्रमाणे अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प की जो बायडन अशी निवडणूक असते, तशा प्रकारे ही निवडणूक होती की हे आणि मग पर्याय नाही वगैरे असं 14-19ला होतं. 24ला मात्र असं दिसतंय की 24ला सगळ्यात महत्वाच्या काही गोष्टी आहेत त्याचा उल्लेख मुद्दाम केला पाहिजे. सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट काय असेल, मला असं वाटतं की 24ची निवडणूक ही खऱ्या अर्थानं लोकसभेची निवडणूक झाली, ही लोकांची निवडणूक झाली. अध्यक्ष निवडणुकीच्या फॉर्ममध्ये गेलेली निवडणूक ही संसदीय लोकशाहीपर्यंत येऊन पोहोचली. ही निवडणूक खरं संसदीय लोकशाहीची निवडणूक वाटावी अशा प्रकारची निवडणूक झाली. म्हणजे 542 मतदारसंघांमध्ये 542 लोक येतील निवडून आणि मग पंतप्रधान ठरेल. कौन बनेगा प्रधानमंत्री यापेक्षा सुद्धा लोक निवडतील आणि त्यातून मग जे काही व्हायचं ते होईल, अशा प्रकारे साधारणपणे टोन होता. त्यामुळे पहिला मुद्दा या निवडणुकीचं वेगळेपण काय असेल तर ही निवडणूक लोकांनी हातात घेतली, त्याला जोडूनच त्यामुळे ही निवडणूक अध्यक्ष निवडणूक न होता संसदीय पद्धतीची निवडणूक झाली. ही खऱ्या अर्थानं लोकसभेची निवडणूक म्हणजे लोकांची निवडणूक झाली, हा यातला पहिला मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे. पुढचा मुद्दा जो आहे तो मला असं वाटतं की जास्त महत्वाचा आहे, तो असा की कधी नव्हे ते म्हणजे आपण कायम बघितलेलं आहे की निवडणुकांमध्ये आपण असं नेहमी म्हणत असतो, म्हणजे आम्ही संपादक पत्रकार असं मांडत असतो की 5 वर्ष आपण जे प्रश्न लावून धरतो ते वेगळे असतात आणि निवडणुकीतले मुद्दे वेगळेच असतात. यावेळी मात्र 5 वर्ष जे मुद्दे आम्ही लावून धरत होतो तेच निवडणुकीचे पण मुद्दे झाले. आणि त्यामध्ये एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की बेरोजगारी, त्याच्यानंतर एकूण गरिबी, महागाई, हे जे मुद्दे आहेत हे मुद्दे फार व्यवस्थितपणे पुढे आले. शेतकऱ्यांचा मुद्दा पुढे आला की हे मुद्दे आमच्या जगण्या मरणाचे प्रश्न, निवडणूक जगण्या मरण्याच्या मुद्द्यावर गेली, हा दुसरा मुद्दा त्यात लक्षात घेतला पाहिजे. महाराष्ट्रापुरतं बोलायचं असेल तर अनेक गोष्टी वेगळ्याच बोलाव्या लागतील, पण तरीही मुद्दा याच्यामध्ये थोडक्यात सांगून ठेवतो. महाराष्ट्रापुरतं बोलायचं असेल तर महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका झाल्याच नाही. 2019 नंतर एकही निवडणूक जवळपास झाली नाही. त्यामुळे जो काही स्थानिक असंतोष होता तो सगळा स्थानिक असंतोष या निवडणुकीमध्ये बाहेर पडला आणि त्यामुळे मी बघितलं असेल की प्रत्येक उमेदवाराला स्थानिक मुद्द्यांवर बोलावं लागलं. म्हणजे पुण्यामध्ये सुद्धा सुरुवातीला अगदी भाजपच्या उमेदवारानं राष्ट्रीय मुद्द्यांवर बोलण्याचा प्रयत्न केला.
आणि सगळे केंद्रीय नेतृत्व याच्यावर बोलण्याचा प्रयत्न केला. राम मंदिर, 370वा कलम असे सगळे मुद्दे आले. पण शेवटी जेव्हा अडचणी आल्या, लक्षात आलं की लोकांना स्थानिक पुण्यासाठी काय करणार हे पाहिजे आहे, तेव्हा मात्र मग पुण्यातल्या पाण्याच्या प्रश्नाचं काय करणार वगैरे भाषेत ते बोलू लागले. निवडणूक स्थानिक पातळीवर आणली. हा एक फार महत्वाचा मुद्दा महाराष्ट्रात आहे, तो इतरत्र पण आहे. पुढचा जो मुद्दा जे मी नेहमी सांगत असतो की निवडणूक धर्माच्या पायावरून जातीच्या पायावर आली. हिंदू विरुद्ध मुस्लिम असा नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न झाला. मग हे कसं झालं मी तुम्हाला सांगतो. म्हणजे आम्ही लोकमत मुद्दाम एक रिपोर्ट केला होता, ते मुद्दाम सांगितलं पाहिजे की नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी या दोघांच्या सभांमध्ये वेगळेपण काय होतं किंवा काय होतं नक्की. एक तर मोदींनी प्रचंड सभा घेतल्या, 206 सभा राहुल गांधींनी घेतल्या, सभा, रोड शो वगैरे सगळं. 206 ही गंमत नाहीये, म्हणजे एवढ्या कमी दिवसांमध्ये 206 सभा घेणं हे खरंच कमालच आहे. राहुल गांधींनी 107 रॅलीज केल्या, ती सुद्धा तशी कमाल नाहीये, पण हा मोठा आकडा आहे. राहुल गांधींचा एकूण आतापर्यंतचा परफॉर्मन्स बघता 107 सभा राहुल गांधींनी घेतल्या. प्रियंका गांधींनी मोठ्या संख्येने सभा घेतल्या. आणि या सगळ्या याच्यामध्ये नरेंद्र मोदींच्या सभा प्रामुख्याने कुठे कुठे झाल्या, तर तुम्ही गंमत बघा की नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रामध्ये 19 सभा घेतल्या आणि मला असं वाटतं की ही संख्या फारच मोठी आहे. बिहारमध्ये पण 20 सभा घेतल्या, उत्तर प्रदेशमध्ये अर्थात 80 जागा आहेत, 31 सभा घेतल्या, बंगालमध्ये 18, ओडिशात 10, मध्य प्रदेश 10, गुजरात 5. बघा गुजरातमध्ये 5 म्हणजे फार गरज नाहीये, आणि महाराष्ट्रामध्ये मात्र 19, पंजाब 4, हरियाणा 3, हिमाचल 2, दिल्ली 2, उत्तराखंड 2, जम्मू काश्मीर 1. जम्मू काश्मीरकडे फारसं लक्ष दिलं गेलं नाही, म्हणजे जम्मू काश्मीरच्या विभाजनाचा मुद्दा लावून धरला गेला, 370व्या कलमाचा मुद्दा जो आहे तोही फार मोठ्या प्रमाणात मांडला गेला होता. आणि जम्मू काश्मीरच्या 370व्या कलमाच्या मुद्द्यावर आपल्याला निवडणूक जिंकता येईल अशी आशा खरं म्हणजे भाजपची होती, पण प्रत्यक्षात निवडणुकीमध्ये मात्र जम्मू काश्मीरच्या मुद्द्यावर निवडणूक लढवता आली नाही. एवढंच नाही, जम्मू काश्मीरमध्ये सभाही झाल्या नाहीत भाजपच्या, जम्मू काश्मीरमध्ये भाजपनं उमेदवारही उभा केला नाही. आणि पूर्वोत्तरमध्ये 2 सभा झाल्या. राहुल गांधींच्या ज्या सभा झाल्या त्यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये 17, कर्नाटक, तेलंगणा, दिल्ली प्रत्येकी 6. म्हणजे तिथे उलट पक्षी राहुल गांधींच्या सभा दिल्ली जास्त झालेल्या आहेत, मोदींच्या 2च झाल्या. मध्य प्रदेशमध्ये 5, केरळ 14. हे लक्षात घ्या, केरळमध्ये मोदींची एकही सभा झालेली नाही, केरळमध्ये राहुल गांधींच्या 14 सभा झाल्या. म्हणजे कुठे कुठे सभा केल्या पाहिजेत असा अंदाज त्यांना आला होता. महाराष्ट्रामध्ये सुद्धा 13 सभा केल्या, पंजाबात 4, राजस्थानामध्ये, ओडिशा, गुजरात सगळीकडे 3-3 सभा केल्या, हरियाणामध्ये 4, हिमाचलात 2, झारखंड 2, तामिळनाडू 2, छत्तीसगडमध्ये 2. तुम्ही जर बघितलं, आणि म्हणून मुद्दाम लक्षात घेतलं पाहिजे की प्रामुख्यानं या सभा कुठे कुठे झाल्या हा अंदाज आपल्याला आला पाहिजे, म्हणून मुद्दाम मी सांगितलं. आता याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये नरेंद्र मोदींची वक्तव्य काय, नरेंद्र मोदी कुठल्या मुद्द्यावर बोलले आणि राहुल गांधी कुठल्या मुद्द्यावर बोलले. एक म्हणजे आपला सनातन धर्म विरोधक संपवतील, हा पहिला मुद्दा नरेंद्र मोदींचा होता. दुसरं, इंडिया आघाडीचे मंगळसूत्रावर नजर आहे, हे मंगळसूत्र बरंच गाजलं निवडणुकीमध्ये, आपल्याला माहित आहे. तिसरं, काँग्रेस रामलल्लांना पुन्हा तंबूमध्ये पाठवेल. चौथं, इंडिया आघाडी जिंकल्यास प्रत्येक वर्षी पंतप्रधान बदलेल आणि पुढे ते हिंदूंना भगीरथी नदीमध्ये बुडवतील. म्हणजे एकूणच एकतर हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा प्रकारचा नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला, हिंदूंना थोडंसं घाबरवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचवेळी इंडिया आघाडीचं सरकार येऊ शकतं असं पण कुठेतरी बहुतेक त्यांची मानसिकता असावी की कदाचित येऊ शकतं, कारण ते आल्यावर काय होईल. त्यात एक महत्त्वाचा मुद्दा होता की इंडिया आघाडीचं सरकार जिंकलं, इंडिया आघाडी सत्तेमध्ये आली तर पाकिस्तानमध्ये जल्लोष होईल, असं पण एक विधान केलं होतं. पण त्यामध्ये इंडिया आघाडी जिंकू शकते असं पण एक बहुतेक त्यांना वाटत असावं, माहीत नाही, पण हे मुद्दे होते. राहुल गांधींनी कुठले मुद्दे मांडले होते? राहुल गांधींचे जे मुद्दे होते त्याच्यामध्ये एकतर बेरोजगार तरुणांना प्रत्येकाला 8,500 रुपये देणार महिन्याला, आरक्षणाची मर्यादा, मी म्हटलं ना की तिकडे धार्मिक सुरू होतं, इकडे जातीय संदर्भामध्ये सामाजिक न्यायाचा मुद्दा मांडण्याचा प्रयत्न सुरू होता. आरक्षणाची मर्यादा 50% नेणार, महिलांना प्रत्येक वर्षी 1 लाख रुपये, महिलांचं आरक्षण तात्काळ लागू, शेतकऱ्यांना किमान हमी भाव जो आहे ती मागणी मान्य करणार, कायदेशीर हमी देणार, लोकशाही आणि संविधान वाचवणार, हे मुद्दे होते. म्हणजे एक गोष्ट असं आपल्याला म्हणता येऊ शकते की राहुल गांधींनी जे मुद्दे मांडले त्या मुद्द्यांवर नंतर नरेंद्र मोदींना बऱ्यापैकी पुढे जावं लागलं. तो मुद्दा कुठला होता? एक म्हणजे जातनिहाय गणनेचा, जनगणनेचा, जातनिहाय जनगणनेचा, दुसरा मुद्दा आरक्षणाचा. त्यावर भाजपला बचावात्मक उत्तर द्यावं लागलं एक. आणि दुसरं म्हणजे संविधान बदलाचा मुद्दा जो आहे ना, तो मुद्दा फारच मोठा झाला. हे पण या निवडणुकीचं वैशिष्ट्य आहे की नॉर्मली निवडणुकीमध्ये संविधान किंवा ज्याला आपण म्हणूया स्वातंत्र्य, समता, बंधुता, सेक्युलरिझम या मुद्द्यांची चर्चा फारशी होत नाही, पण यावेळी मात्र ही चर्चा झाली असं आपल्याला दिसत आहे. त्यामुळे संविधान हा मुद्दा पुढे आला, संविधान बदललं जाऊ शकतं हा मुद्दा पुढे आला आणि 400 पार यासाठीच पाहिजेत कारण यांना संविधान बदलायचं आहे. आणि मग हा मुद्दा एवढा चालला, याची चर्चा एवढी झाली की शेवटी अखेर भाजपला सांगावं लागलं की आम्हाला संविधान बदलायचं नाहीये असं काहीतरी म्हणू नका. त्यामुळे एका अर्थानं असं म्हणता येऊ शकतं की राहुल गांधींनी आपल्या पद्धतीनं ही निवडणूक सेट केली आणि त्याला उत्तर देता देता उलट भाजपला त्रास झाला असं म्हणता येऊ शकतं. दुसरा एक मुद्दा असा आहे मोदींच्या बाबतीत की मोदींनी काही विधानं केली, त्यावर टीका झाली वगैरे बरोबर आहे, पण त्यामुळे चर्चेमध्ये मोदीच राहिले. म्हणजे मंगळसूत्र असेल, भटकती आत्मा आहे, आणखी अनेक गोष्टी आहेत. अशी सगळ्या प्रकारची विधानं मोदींनी केली. ती तार्किक अतार्किक हा मुद्दा सोडून द्या, पण ती सुद्धा व्यूहरचना असावी अशी शक्यता नाकारता येत नाही. कारण त्यामुळे सारखी तीच चर्चा, त्यांचं विधान, त्याला टीका, मग सोशल मीडियावर पण तीच गंमत जम्मत, समर्थन किंवा विरोध किंवा सटायर, उपहास, पण मोदींचीच विधानं चर्चेमध्ये राहणं ही पण कदाचित व्यूहरचना असू शकते, शक्यता नाकारता येत नाही. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे जातनिहाय जनगणनेचा मुद्दा पुढे आला, त्याच्यानंतर संविधान बदलाचा मुद्दा पुढे आला आणि संविधान बदलाच्या अनुषंगानं संविधान बदललं जाणार म्हणजे आरक्षण जाणार असंही अनेक समाज घटकांना वाटलं. हा पण मुद्दा महत्वाचा आहे. दुसरं असं की एकूणच मुस्लिमांच्या अनुषंगानं म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे समतेचा मुद्दा एवढा महत्वाचा होता की मुस्लिमांना काहीतरी असं वाटलं की गडबड आहे आणि मुस्लिम वेगळ्या पद्धतीनं या निवडणुकीमध्ये रिॲक्ट झाले, ज्याचा उल्लेख अजित पवारांनीच केला की अल्पसंख्याक खरं म्हणजे शिवसेनेसोबत कधी जात नव्हते, पण यावेळी मात्र शिवसेनेसोबत म्हणजे उद्धव ठाकरेंसोबत मुस्लिम गेले. हे महाराष्ट्रामध्ये झालं. म्हणजे एकूण भारतभर मुस्लिमांनी, त्याचप्रमाणे बौद्धांनी, अल्पसंख्याकांनी एक वेगळ्या प्रकारचा निर्णय घेतला आणि वेगळ्या प्रकारे हा अजेंडा निवडणुकीचा हळूहळू सेट होत गेला, निवडणुकीचा टोन सेट होत गेला. त्यामुळे या प्रकारे खरं म्हणजे होत नाही. निवडणूक मी म्हटल्याप्रमाणे लोकांनी स्वतःच्या हातात घेतली. मी महाराष्ट्रामध्ये ठीकच आहे, कारण महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे पक्ष फोडाफोडी झाली ते कोणालाच आवडलं नाही. मी भाजपच्या कोर वोटरना सुद्धा काही गोष्टी आवडल्या नाही. पहिली गोष्ट म्हणजे भाजपच्या अगदी जवळच्या म्हणजे भाजपचेच असणारे मतदार निष्ठावंत, त्यांनी कदाचित भाजपला मत दिलंही असेल यावेळी सुद्धा, पण त्यांना काही गोष्टी आवडल्या नाही. पहिली गोष्ट म्हणजे अजित पवारांना भाजपसोबत घेणं काही कारण नसताना. एकनाथ शिंदेना घेणं पण त्यांना आवडलं नव्हतं, पण एकनाथ शिंदेना घेण्याच्या वेळी एक लॉजिक होतं, एक्सक्यूज होतं की त्याशिवाय आपलं सरकार स्थापन होणार नाही. आपलं सरकार स्थापन करण्यासाठी महाविकास आघाडी सरकार पाडलं पाहिजे, महाविकास आघाडी सरकार पाडण्यासाठी एवढी मतं जागा आपल्याकडे पाहिजेत, त्यासाठी पक्ष फोडला पाहिजे. त्यामुळे शिवसेना फुटली याबद्दल काही लोकांना फार म्हणजे सहानुभूती मिळाली उद्धव ठाकरेंना, हा मुद्दा वेगळा, पण भाजपच्या कोर वोटरनं ते समजून घेतलं. पण अजित पवारांना सोबत घेणं हे अजिबात आवडलं नाही. हा क्रमांक 1चा मुद्दा. क्रमांक 2, भाजपच्या कोर वोटरला सुद्धा अरविंद केजरीवाल आणि हेमंत सोरेन यांना तुरुंगात घालणं निवडणुकीच्या तोंडावर हे काही फारसं रुचलं नाही, फारसं आवडलं नाही. त्यामुळे काही गोष्टी ज्या आहेत. आणि तिसरं म्हणजे भाजपचे कोर वोटर हळूहळू, मी ग्राउंडवर गेल्यावर माझ्या लक्षात आलं की ते हळूहळू असं म्हणू लागले होते की सत्ता भाजपची यायला पाहिजे, पण विरोधक पण स्ट्रॉंग पाहिजे.
विरोधक सक्षम पाहिजे. विरोधकांची ताकद वाढली नाही तर काय होईल? कारण लोकशाही या मुद्द्यावर या निवडणुकीमध्ये खूप चर्चा झाली. मी म्हटल्याप्रमाणे आयडिया ऑफ इंडिया, लोकशाही या मुद्द्यावर कधी नव्हे एवढी चर्चा झाली, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे या निवडणुकीचं वेगळेपण आहे की कुठल्याही निवडणुकीमध्ये, म्हणजे मला वाटत नाही 1952 पासून ते 2024 पर्यंतच्या कुठल्याही निवडणुकीमध्ये या प्रकारे संविधान चर्चेमध्ये आलं असेल, या प्रकारे लोकशाही मूल्य चर्चेमध्ये आली असतील. तर ही सगळी चर्चा झाली. एवढंच नव्हे, भाजपच्या कोर वोटरना यंत्रणांचा वापर हाही मुद्दा जरा थोडासा खटकला असं एकूण दिसतंय. त्यामुळे या मुद्द्यांवर निवडणूक बऱ्यापैकी गेली. महाराष्ट्रामध्ये तर मी म्हटल्याप्रमाणे या सगळ्या फोडाफोडीमुळे अर्थातच उद्धव ठाकरेंना सहानुभूती मिळाली हे सभांमधून दिसलं. याच्यामुळे शरद पवारांना सहानुभूती मिळाली हे सभांमधून दिसलं. प्रत्यक्ष आकडे काय सांगतील हा आणखी वेगळा मुद्दा आहे, पण हे चित्र होतं याच्यामध्ये काही शंका नाही. त्यातही पुन्हा शहरी आणि ग्रामीण असा फरक केला पाहिजे. शहरी मतदार जो आहे, जो टिपिकल अर्बन मतदार जो आहे, जो विशेषतः सोसायट्यांमध्ये राहतो, उच्चभ्रू वस्त्यांमध्ये राहतो, ज्याला उच्चभ्रू मानलं जातं श्रीमंत या अर्थानं, त्याची भूमिका वेगळी असेल. पण एकूण उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबद्दल सहानुभूती होती. मुस्लिम, बौद्ध, मागासलेले समूह यांची एक वेगळी भूमिका होती. त्यामुळे या सगळ्याचा इंडिया आघाडीला फायदा होईल हा वेगळा मुद्दा आहे. पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मुळात निवडणूक या पद्धतीनं लढवली जाणं, मुळात लोकांनी निवडणूक या पद्धतीनं आपल्या हातामध्ये घेणं हा मुद्दा सगळीकडे दिसला. महाराष्ट्रामध्ये फार फार ठळकपणे दिसला, पण त्याचवेळी उत्तर प्रदेशमध्ये, बिहारमध्ये, हरियाणामध्ये, झारखंडमध्ये, कर्नाटकमध्ये सगळीकडे या प्रकारचं चित्र बऱ्याच प्रमाणामध्ये होतं. त्यामुळे हे चित्र उत्तर भारतामध्ये सुद्धा या प्रकारे बदलत गेलं. दक्षिण भारतामध्ये एक वेगळं चित्र होतं आणि उत्तर भारत, दक्षिण भारत यांच्या मध्ये असणारा महाराष्ट्र हा या निवडणुकीचा सगळ्याच अर्थांनी एक अत्यंत त्याला आपण म्हणूया गेम चेंजर ठरला असं म्हणता येऊ शकतं. आणि महाराष्ट्र गेम चेंजर ठरला 2019च्या विधानसभा निवडणुकीपासून, तेव्हापासून ते आत्तापर्यंत महाराष्ट्र आता वेगळ्याच टप्प्यावर गेलेला आहे हे लक्षात आलं भाजपच्या सुद्धा, हे लक्षात आलं इतरांच्या सुद्धा, आणि त्रयस्थ निरीक्षकांना किंवा भाजपच्या समर्थकांना सुद्धा लक्षात आलं की महाराष्ट्रात चित्र वेगळं असणार आहे. मी मुद्दाम सांगितलं पाहिजे की मी आजच भाजपच्या काही नेत्यांशी बोलत होतो, त्यांना आत्मविश्वास आहे की भाजपला उत्तम जागा मिळतील, 2019 पेक्षाही उत्तम जागा भाजपला मिळतील आणि आम्हाला अगदी कम्फर्टेबल बहुमत मिळेल, याच्यामध्ये काही शंका नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण ते सुद्धा हे सांगायला विसरत नाहीत की महाराष्ट्रामध्ये मात्र चित्र वेगळं असेल, महाराष्ट्रामध्ये 2019 पेक्षा अधिक जागा मिळणार नाहीतच, उलट पक्षी मोठा फटका आम्हाला बसू शकतो, हे महाराष्ट्राबद्दल त्यांना मान्य आहे. माझा मुद्दा असा आहे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बेसिकली लोकांनी ही निवडणूक आपल्या हातात घेतली या अर्थानं या निवडणुकीकडे पाहायला पाहिजे. या निवडणुकीचा निकाल काय लागेल हे माहिती नाहीये, पण लोकांना पहिल्यांदा लक्षात असं आलं की अरे ही आमची निवडणूक आहे, आपण हातात घेतली पाहिजे. अनेकदा काय होतं की पक्ष निवडणूक हातात घेतात आणि पक्ष त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं निवडणूक लढवतात. यावेळी लक्षात असं आलं की लोकांनी ही निवडणूक कुठल्याही पक्षाचा मुद्दा नाही. मी मागे असं म्हटलं होतं मी मागे असं म्हटलं होतं की अनेक अनेक नेते हे खरं म्हणजे त्यांनी निर्णय बदलला आणि ते एक पक्ष सोडून अन्य पक्षामध्ये गेले. त्या पक्षाचे आमदार तिकडे गेले, पण त्या आमदारांचे कार्यकर्ते मात्र आमदारांना सांगत राहिले, आमदार साहेब तुम्ही गेलात आम्ही येणार नाही. आणि आमदारांनी सुद्धा त्यांना फार आग्रह केला नाही, कारण आपण फार आग्रह केला तर लोकांना ते आवडणार नाही आणि कारण नसताना हा जो असंतोष आहे तो आपल्याबद्दल पण तयार होईल. त्यामुळे अनेक ठिकाणी आमदार शांत राहिले, अनेक ठिकाणी खासदार शांत राहिले आणि लोकांना जे करायचं आहे ते करा असं त्यांनी सांगितलं. मला असं वाटतं की हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की लोकांनी सांगितलं. पूर्वी काय होतं, नेत्यांना ठरवलं अख्खं गाव तुमचं, संपला विषय. म्हणजे असं अनेकदा असं व्हायचं की ह्या गावात हे दोन माणसं आहेत किंवा एक माणूस आहे, त्याला सांगितलं, त्याचा पाठिंबा म्हणजे गावाचा पाठिंबा, याला सांगितलं तालुक्याचा पाठिंबा. आता गंमत झाली अशी की त्याचं घरातले लोकही ऐकेनात. म्हणजे त्याला घेतलं यांनी पक्षामध्ये, पक्षात घेतलं, तो आला पक्षामध्ये, पण घरातच मतभेद झाले. सगळ्यात महत्वाचं उदाहरण म्हणजे गजानन कीर्तिकरांचं घर आहेच, ते तर अगदी जाहीरपणे पुढे आलं. अशा अनेक ठिकाणी घरांमध्ये असं झालं की तुम्ही म्हटलं तुम्हाला काय करायचं ते करा, मला हा निर्णय घ्यायचा नाही, असं घरातलेच लोक म्हणाले, गावातले तर सोडाच. मला असं वाटतं की याचा अर्थ असा आहे की लोकांनी ही निवडणूक आपल्या हातात घेतली, लोक नेत्यांचं पण ऐकत नव्हते, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि समारोपाचा मुद्दा जो मी मागेही म्हटलो होतो तो मुद्दा पुन्हा मांडला पाहिजे की 7 टप्प्यांमध्ये ही निवडणूक घेतल्यामुळे आपल्याला फायदा होईल असं भाजपला वाटलं होतं. भाजपचा होरा असा होता की त्यामुळे नरेंद्र मोदींना ठिकठिकाणी फिरवता येईल, मोदींच्या खूप सभा होतील आणि त्या सभांचा अर्थातच फायदा हा स्वाभाविकपणे भाजपला होईल, त्यामुळे जास्तीत जास्त सभा मोदींनी घ्याव्यात. पण प्रत्यक्षात मी म्हटल्याप्रमाणे दोन गोष्टी झाल्या. एक म्हणजे केंद्रीय मुद्दा चालला नाही, केंद्रीय चेहरा चालला नाही, एक भाग. आणि दुसरा भाग म्हणजे उलटपक्षी या टप्प्यांचा तोटा झाला. कारण पहिल्या टप्प्यामध्ये असणारं वातावरण आणखी पुढच्या टप्प्यामध्ये वाईट होत गेलं, आणखी वाईट होत गेलं, आणखी वाईट होत गेलं, आणखी वाईट होत गेलं, आणि प्रत्येक टप्प्यावर उलटपक्षी भाजपच्या अनुषंगानं भाजपला थोडा त्रासच झाला आणि वातावरण बदलत गेलं, वातावरण फिरत गेलं. मला असं वाटतं की या टप्प्यांचा थोडासा फटका बसला का भाजपला हे बघितलं पाहिजे. निकाल काय लागेल हे माहिती नाहीये, पण मला या निवडणुकीच्या अनुषंगानं सगळ्यात महत्त्वाचं काय वाटतं ते म्हणजे लोकांनी ही निवडणूक आपल्या हातात घेतली, लोक पॉलिटिकल झाले, लोक राजकीय झाले, लोक राजकीय भूमिका जाहीरपणे व्यक्त करू लागले, लोकांचं आपलं एक मत आहे हे स्पष्ट झालं. कुणीतरी सांगतंय, मला अनेकदा गंमत वाटते जेव्हा ही वर्तमानपत्रांची किंवा टेलिव्हिजनवाल्यांची स्टाईल असते, जेव्हा मतदान असतं, समजा पुण्यामध्ये मतदान आहे तर आपण असं म्हणतो किंवा आम्ही अशा बातम्या करतो की मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर यांचं भवितव्य मतपेटीत बंद. लोकांनी सांगितलं की यांचं भवितव्य नाही मतपेटीत बंद, हे आमचं भवितव्य आहे.
हे भवितव्य उमेदवारांचं नाही, हे भवितव्य पक्षांचं नाहीये, हे भवितव्य आमचं आहे. म्हणजे काँग्रेसचं काय होणार, भाजपचं काय होणार हा मुद्दा नाहीये, इथल्या करोडो जनतेचं काय होणार हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून लोकांना या पद्धतीने हे करावं असं वाटलं हे जास्त महत्त्वाचं आहे. We the people, आम्ही भारताचे लोक, या प्रकारे पुढे येणं हे या निवडणुकीचं सगळ्यात महत्त्वाचं यश आहे. आणि म्हणून 2024 मधली ही निवडणूक कायम सांगितली जाईल. तुम्ही एक लक्षात ठेवा, म्हणजे तुम्ही आणखी जर एक आणि तुम्ही मी मुद्दाम सांगतो की 2050 मध्ये सुद्धा, 2060 मध्ये सुद्धा तुम्हाला विचारलं जाईल 2024 मध्ये काय झालं होतं, आणि मग तुम्हाला लक्षात येईल की अरे एक ऐतिहासिक निवडणुकीचे आपण साक्षीदार होतो, एक ऐतिहासिक निवडणूक आपण बघितली, अनुभवली, तिथे आपण मतदान केलं, त्या सगळ्या कालावधीमध्ये आपण होतो, त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये, हे तुम्हाला लक्षात येईल. एवढी ही निवडणूक महत्त्वाची असणार आहे. ज्याप्रमाणे 1977ची आणीबाणीनंतरची निवडणूक ही ऐतिहासिक मानली जाते आणि आजही ती निवडणूक पाहिलेल्यांना विचारलं जातं की तेव्हा काय वातावरण होतं, तशी ही निवडणूक फार वेगळ्या प्रकारे ऐतिहासिक असणार आहे, महत्त्वाची असणार आहे. मला शेवटी रामधारी सिंह दिनकर हे फार छान हिंदीतले मोठे कवी आहेत, त्यांच्या कवितेच्या काही ओळी मला दिसल्या आणि मला त्या फार आवडल्या. ती कविता अशी आहे, लेकिन होता भूडोल बवंडर उठते हैं, जनता जब कोपाकुल हो भ्रुकुटी चढ़ाती है, जनता जब कोपाकुल हो भ्रुकुटी चढ़ाती है, दो राह समय के रथ का घर घर नाद सुनो, दो राह समय के रथ का घर घर नाद सुनो, सिंहासन खाली करो कि जनता आती है, सिंहासन खाली करो कि जनता आती है. हे सिंहासन जनतेचं आहे हे या निवडणुकीमध्ये सिद्ध झालं, एवढं मात्र नक्की. बाकी निकाल काय लागेल ते बघूच या. एक्झिट पोलच्या अनुषंगाने मी बोलणार आहेच. 4 तारखेला प्रत्यक्ष निकाल लागणार आहे, त्याबद्दलही आपण बोलत राहूच. पण हे मात्र वैशिष्ट्य या निवडणुकीचं नोंदवायचं होतं म्हणून फक्त तुमच्याशी बोललो. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.